पुन्हा आठवतोय असं छान होतं माझं गाव. सारे साऱ्या तालुक्यात नावाजलेलं भान्य त्या गावाचं नाव. साऱ्या तालुक्यात नावाजलेलं भान्य त्या गावाचं नाव. गरीब श्रीमंत असा कुठलाच नव्हता भेदभाव. गरीब श्रीमंत असा कुठलाच नव्हता भेदभाव. माणसा माणसात भरून होता माणुसकीचा सदभाव. जांभळ आणि करवंदाने भरलेली असायची बुट्टी. जांभळ आणि करवंदाने भरलेली असायची बुट्टी. ताम तामटीच्या मांडवाखाली माणसाने भरून असायची कट्टी. गॅस नव्हता घरोघरी, होत्या मातीच्या चुली. गॅस नव्हता तवा घरोघरी होत्या मातीच्या चुली. एकामेकात मिसळून खेळायची लहान थोर मुलं आणि मुली. दारात प्रत्येकाच्या बहरून दिसायचा चाफा. दारात प्रत्येकाच्या बहरून दिसायचा चाफा. गावंदरीला वरण्याच्या वासाने गंधाळायचा वाफा. कुणाचीही कसली तक्रार, कुणाचीही कसली तक्रार गावात माझ्या मिटायची. शिमग्यात गोरगरिबांची सारी नवसं माझ्या फिटायची. नटून नटून थटून जागराला लहान थोर सुटायची. नटून थटून जागराला लहान थोर सुटायची. रात्रभर जाग जागून पण माईला सारी लगबगीने उठायची. जात नव्हती पात नव्हती नव्हते कसलेच वैर. जात नव्हती पात नव्हती नव्हते कसलेच वैर. शेतात मात्र एकमेकाचं असायचं सगळ्यांचं पैर. मशीन नव्हतं मळणीला, मशीन नव्हतं मळणीला, रेड्या बैलांचा असायचा फेर. पगार मागत नव्हते कुणी, फक्त असायचा पाहुणेर. पगार मागत नव्हतं कुणी, फक्त असायचा पाहुणेर. भर उन्हाळ्यात ही भरून असायचा दुधगंगेचा काट. भर उन्हाळ्यात ही भरून असायचा दुधगंगेचा काट. घरो घरोघरी भरून असायचे दह्या दुधाचे माठ. अजूनही आठवते मला त्या माझ्या जुन्या गावाची वाट. अजूनही आठवते मला माझ्या त्या जुन्या गावाची वाट. धन्यवाद.